बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तातडीनं उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या. तसेच या वैद्यकीय महाविद्यालयातून गोवा इथं रुग्ण पाठवण्याची पद्धत ताबडतोब बंद करण्याचे आदेशही मंत्री मुश्रीफ यांनी दिले. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानं ही बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रश्नांबाबत मंत्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी या सूचना दिल्या. बैठकीस मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे, माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. सिंधुदुर्ग शासकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांची रिक्त पदं सहा महिन्यात भरण्याच्या सूचना देऊन मंत्री मुश्रीफ म्हणाले की वर्ग तीन आणि वर्ग चारची पदं तसेच तांत्रिक आणि अतांत्रिक पदं बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास परवानगी दिली आहे. ही पदभरती पारदर्शक व्हावी याकडे कटाक्षानं लक्ष द्यावं. ही सर्व पदं येत्या आठ महिन्यात भरावीत. तसेच ज्या ठिकाणी जादा पदं आहेत तेथील प्राध्यापक वर्गाची सेवा सिंधुदुर्ग इथं देण्याची व्यवस्था करावी. नर्सिंग महाविद्यालयाची वसतिगृहाची इमारत बांधण्यास आरोग्य विभागानं परवानगी द्यावी. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात यावी. यासाठी भाडेतत्वावर जागा घ्यावी. विभागाच्या अधिकाऱ्यांनी महाविद्यालयास प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती जाणून घ्यावी आणि करायच्या सुधारणा आणि पुरवण्याच्या सोयी यांची माहिती द्यावी. नव्यानं उभारण्यात येणाऱ्या इमारतींची कामं तातडीनं मार्गी लावावीत अशा सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी वैद्यकीय महाविद्यालयात साधनसामुग्री पुरवण्याविषयी सूचना दिल्या. तसेच वर्ग तीन आणि वर्ग चार पदांची भरती पारदर्शक होण्याच्या दृष्टीनं योग्य त्या उपाययोजना कराव्यात. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये नागरिकांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी नियोजन करण्यात यावं. औषधांसाठी लागणारा निधी देण्यात याव्यात अशा सूचना दिल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जादाची तेरा एकर जमीन देण्याचा प्रस्ताव आहे. त्यापैकी कौशल्य विकास विभागाकडे I T आयची तीन एकर जागा देण्यास मान्यता देण्यात आली. तसेच सामाजिक वनीकरण विभागाकडील दहा एकर जागेसाठी पाठपुरावा करावा, मंत्रिमंडळासमोर लवकरात लवकर प्रस्ताव सादर करावा अशा सूचनाही बैठकीमध्ये देण्यात आल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाली असून येत्या मे महिन्यापर्यंत ही पदं भरली जातील. वर्ग तीन, वर्ग चार आणि तांत्रिक अतांत्रिक पदं येत्या आठ महिन्यात भरली जातील, अशी माहिती आयुक्त निवतकर यांनी दिली आहे.
नाही, आता एक काम करा तुम्ही तुम्ही ज्या म, तिथे एक महिन्या एक महिन्याला दोन महिन्याला मिटिंग घेत चला.
हो, आता साहेब.
ते घेतल्याशिवाय होणार नाही तुमचं. तुम्ही ज- आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजची एक आणि नवीन बांधकामाची एक एक रिव्ह्यू मिटिंग घेत चला, म्हणजे मग ते रोजच्या रोज तुमचे विषय लक्षात येतील. हॉस्पिटल व्यवस्थित चालणं आणि महाविद्यालय चालणं एक आणि दुसरं नवीन बांधकाम, हे दोन विषय तुम्ही घेत चला आणि काय अडचण तर मला फोन करा.
नवीन बांधकाम.
आहे. आपण जेवढी निधीची तरतूद कराल साहेब, तेवढं आम्हाला तिथे बेनिफिट आहे.
तुम्ही करायची.
तुमचा साहेब जोर असला की
हा.
त्याच्यामुळे नाही, इकडं कमी मिळतात म्हणून.
नीट करू तुमच्या असं नका बोलू, कमी मिळतात इकडे.
वरिष्ठ पातळी जरा जास्त लक्ष फरक पडणार, फरक पडणार.
नाही नाही, आता हे जे येतील ताबडतोबीनं, हे हे आले की ताबडतोबी त्यांना सगळं सांगा, ते सगळं दाखवते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.